स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण मुगाचं सूप. थोडेसे मूग आपण कुकरला लावून घेणार आहोत. एवढे रात्री भिजत टाकले होते मी. आता कुकर लावून घेणार आहे. 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यासोबतच थोडासा भात पण लावणार आहे मी. कुकर लावून घेत आहोत आपण. आता हे टाकत आहोत आपण मीठ थोडंसं, थोडीशी हळद, एक 5 ते 6 पाकळ्या लसूण. आता आपण कुकर लावून घेणार आहोत. तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. कुकर लावून घेतलाय, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा कुकर झालेला आहे, काढून घेतलाय. हे बघा आता ह्याला आपण ह्यासाठी घेतलं मी 2 ते 3 पाकळ्या लसूण, 2 मिरच्या आणि कढीपत्ता, कोथिंबीर. हे बघा चिमूटभर जिरे टाकत आहे, जास्त नाही. आता कढीपत्ता, लसूण आणि आता टाकत आहोत आपण थोडंसं याला घसकटून घेणार आहे. थोडंसं घसकटून घेतले. आपण शिजताना टाकलं होतं. आता थोडंसं मीठ टाकत आहे, जास्त नाही. 5 मिनटं झाले उकळून रेडी झालेलं आपलं सूप. गॅस बंद करत आहे मी. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकत आहे अजून, छान लागतं. हे बघा एकदम मस्त हिरव्या मुगाचं सूप. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.